मुख्यमंत्री Devendra Fadnavis दावोसमध्ये जागतिक आर्थिक परिषदेला हजेरी लावणार. राज्यात मोठी गुंतवणूक आणण्याचे सरकारचे प्रयत्न. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता कमीच, राज्य सरकारकडे प्रस्ताव नसल्याची माहिती. लातूरच्या उदगीर शहरात बर्ड फ्लूमुळे 50 कावळ्यांचा मृत्यू. बाधित क्षेत्रामध्ये पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीला बंदी. बीड परळी महामार्गावर एसटीनं चिरडलं. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांचा मृत्यू. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर शिवशाही बसला आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. व्हॉट्सॲप हॅक झाल्यास गोपनीयता संपुष्टात, मार्क झुकरबर्ग यांचा इशारा. बारामतीच्या कृषी प्रदर्शनात 11 कोटींचा घोडा, सोनेरी रंग आणि डोळ्यामुळे ठरतोय आकर्षणाचा केंद्र. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच उडणाऱ्या खारीचं दर्शन, प्राणी अभ्यासकांसाठी पर्वणी.